नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
मला काय बोलायचं सुनील शेळकेबद्दल मला बोलायचंच नाही ना. तो इतका मोठा झाला नाही की त्याच्याबद्दल मी चर्चा करावी आणि त्याच्याबद्दल आपण इथं विषय मांडावा, असा मोठा माणूस नाही. ठीक आहे, त्याला काय वाटलं ना त्यांनी मला येऊन विचारा, माझं दार उघड आहे ना. मी स- सर्वांशी बोलत असतो. माझे सर्वात जास्त तालुक्यातल्या बीजेपीचे संबंध जवळकीचे, मी कुठल्याही बीजेपी नेत्याला फोन करू शकतो. गोपीनाथ मुंडे झाले, मी देवेंद्र फडणवीस, मी अरे तुरंत देवेंद्रशी बोलतो, माझ्याबरोबर आमदार होता तो. असा हा विषय नाही. विषय काय, तुम्ही मगरुरीने बोलता. आज काय अहंकार आहे नरेंद्र मोदी आणि अमित शाह. तुम्ही स- अ, अ, हे, भारताचा विकास केला तर आम्हाला आनंद आहे ना, आम्हाला काय दुःख वाटणार नाही, आम्हाला काय दुःख वाटणार. पण तो तुमचा जो अहंकार आहे ना त्यातला, तुम्ही काय सांगता, नरेंद्र मोदी काय सांगतात, सत्तर हजार कोटी most corrupt party national Rashtrawadi Congress N C P, इसका मतलब ये होता. ये ग्वाल्हेरच्या सभेतलं भाषण आहे आणि क्लिप आहे आमच्याकडे. मी तुम्हाला सांगतो, सुनील शेळके एवढा मोठा झाला नाही की साहेबांना जाब विचारायला जायला. त्यांना विचारायचं असलं तर मला विचार येऊन विचारावं. आरोप मी केलाय ना, हिंमत असेल तर मला येऊन विचार ना, तुझ्या ता- हिंमत धमक असेल तर. साहेबांचं नाव कसं, साहेब फार मोठे आहेत, नरेंद्र मोदीशी बोलतात डायरेक्ट ते. तू काय ते साहेबांचं घेऊन बसला आणि साहेबांकडे जायला तू एवढा मोठा नाही झाला. तुझी हिंमत असले जा साहेबांकडे विचार प्रश्न, मी सगळे पुरावे देतो. मग आम्ही अजूनपर्यंत वाकड्यात शिरलो नाही. कालपर्यंत येऊन पाया पडायचा तुम्ही, आता तुम्ही लाथा घालता आम्हाला. बापाला बाप म्हणण्याची संस्कृती राहिली नाही. हे चुकीचं काय तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. मी बोललो, म- मला पटलं नाही ते. आणि पवार साहेबांना ऍट this age हा आजार असताना किती ते बोलतात, किती जातात, कसं जातात, कसा प्रवास करतात. मी साहेबांना आत्ता बोललो ना, हात जोडले साहेबांना, कमाल आहे म्हणलं तुमच्यापुढे, धन्य आहे.
आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि अशा आणखीन घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा maza aawaj.